जीव खुर्चीत गुतला, उरली ना लाज काही. गोष्ट खुर्चीची मोठी आले काही अंत नाही. रोज मरते रयत परी कुणा खंत नाही. सुजलाम सुफलाम देशाची होती ख्याती, या भ्रष्ट सैतानानी केली होत्याची माती.
केली हो त्याची माती, केली हो त्याची माती.
या भारतात साला पैसाच खेळ करतो, श्रीमंत माज करतो अन गरीब मार खाई.
गरीब मार खाई, हा गरीब मार खाई.
दुबळ्यांना औषधीला दमडी खिशात नाही, इथं रोज जीव जातो पण जात जात नाही. याच्या विरुद्ध उठला हुंकार पाहिजे. अररररर, हट.
आक्रोश पाहिजे आणि एल्गार पाहिजे, या विषमतेवर तगडा प्रहार पाहिजे. लढणारा गडी ऐसा दमदार पाहिजे, महाराष्ट्रासाठी आता बच्चू कडू पाहिजे.
इथं राज्यपाल भारी महालात ऐश करतो आणि गरीब दीन दुबळा का झोपडीत सडतो.
झोपडीत सडतो का झोपडीत सडतो,
दिव्यांग भाऊ माझा घासून पाय रडतो आणि भ्रष्ट अधिकारी गाडीतून मिरवतो.
गाडीतुनी मिरवतो, गाडीतुनी मिरवतो.
इथं पोट भरण्यासाठी वनवन कुणी भटकतो आणि पॉशकार घेऊन कोणी तया उडवतो. या गिधाडावर चालली तलवार पाहिजे. अररररर, हट.
आक्रोश पाहिजे आणि एल्गार पाहिजे, या विषमतेवर तगडा प्रहार पाहिजे. लढणारा गडी ऐसा दमदार पाहिजे, महाराष्ट्रासाठी आता बच्चू कडू पाहिजे.
इथं दगड फोडणारा करतो या रोज कष्ट आणि ठेकेदार साला लय माजलाई मस्त.
माजलाया मस्त, लय माजलाया मस्त.
बिल्डरचा पैसा असला तरी मजूर घर बांधे आणि त्याच शहरामंदी मजुराचे खाचे वांदे.
मजुराचे काचे वांदे, मजुराचे काचे वांदे.
श्रीमंत पोट भरण्या बळी राजा गाळे घाम, बाजार भाव कापसाला नाही दाम, या व्यवस्थेवर उठला अंगार पाहिजे. अररररर, हट!
आक्रोश पाहिजे आणि एल्गार पाहिजे, या विषमतेवर तगडा प्रहार पाहिजे. लढणारा गडी ऐसा दमदार पाहिजे, महाराष्ट्रासाठी आता बच्चू कडू पाहिजे.
शेतकऱ्यासाठी माझा बच्चू कडू, अपंगासाठी माझा बच्चू कडू, श्रमिकासाठी माझा बच्चू कडू, गरिबासाठी माझा बच्चू कडू,
Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu,
रुग्णासाठी दवा बच्चू कडू, हक्कासाठी लढे बच्चू कडू, माता भगिनींचा बच्चू कडू, युवकासाठी लढे बच्चू कडू.
Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu, Bachchu Kadu. आक्रोश पाहिजे आणि एल्गार पाहिजे, या विषमतेवर तगडा प्रहार पाहिजे. लढणारा गडी ऐसा दमदार पाहिजे, महाराष्ट्रासाठी आता बच्चू कडू पाहिजे.
अररररर, हट!
रोज माझा शेतकरी मरताय, रोज कोण ना कोणी फासावर जात आहे. आम्ही यांना कापा म्हटलं तर यांना अंगार लागली आणि माझा बाप शेतकरी रोज मरतोय तेव्हा मात्र यांना आम्ही पाहतो लोकशाही आठवत नाही. जर असंच मरण होत असाल तर आम्ही शेतात आणि तुमच्या धोरणानं जर म्हणत असाल तर आम्ही नागपूरल्या आंदोलनात तुमच्या गोळ्या खाऊन मरायला तयार आहोत, पण मागे हटणार नाही आम्ही. आता मागे हटणार नाही. जो काही शेतकरी असेल त्याच्या घरातला एक एक जरी उद्या नागपूरच्या दिशेने निघाला तर मित्रांनो एका दिवसाची होऊ शकतं, पण तो घरी पण मजा पाहिजे. आता गेला Bacchu Kadu आणि तुम्ही घरी पण टीव्ही रंगीत पाहिली तर मग आमचा वादा होऊ शकतो. आमचा म्हणजे शेतकऱ्याचा गरीबाचं लय झालं, जातीसाठी धर्मासाठी लय लढलो, आता मातीसाठी लढायला तयार नाही आहे. आता तयार आहे का नाही आहे? ते हाव का नाही? का मुख्य पहिले झाले? प्रत्येक जातीतला माणूस या मातीसाठी लढण. आणि मग आमच्या शेतीमालाचा भावाचा प्रश्न असेल, कर्जमाफीचा विषय असेल, माझ्या मेंढपाळ बांधवांचा विषय असेल, माझ्या दिव्यांगाचा विषय असेल, तो घेतल्याशिवाय राहणार नाही. पण ते तुम्ही आल्यावर ते शक्य आहे. तुम्ही येणार आहे? कोण कोण येणार आहे? हात वरती करा बरं. एवढे सगळे येणार? खरंच धन्यवाद. आपल्या सर्वांचा आभार. आम्हाला अजून साठ किलोमीटर जावं लागतं, ट्रॅक्टर नाही. मी आता दोन दिवस झाले शिकलो.
आणि म्हणून तुमची सगळ्यांच्या तयारीसाठी मित्र अतिशय प्रामाणिकपणे आम्ही हे लढाई लढतो. तुम्हाला विश्वास देतो का आम्ही छातीवर गोळी घ्यायला तयार आहे, पण आता हटणार नाही हा तुम्हाला दिलेला शब्द आहे. काय झालं तरी बेहत्तर, कर्जमुक्तीशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत हमीभाव भेटत नाही तोपर्यंत ही लढाई अतिशय जिगरीनं ताकदीनं आम्ही चालू ठेवणार. अजूनही सोयाबीन केंद्र सुरू केले नाही. पंजाबच्या धर्तीवर जाऊन पहा, पंजाबच्या सगळ्या शेतीमालाची खरेदी आम्ही शंभर टक्के आमचा तिथे खरेदी सुरू झाली नाही तर लाखो लोक काल आम्ही पाहतोय कलेक्टर ऑफिसवर जातो, आम्ही बसतोय घरी आलो शिलक. मग पंजाबच्या शेतकऱ्याचा जर माल खरेदी होत असेल तर आमचा का होत नाही? आम्ही काय बा हातात काय बांगड्या घातल्या का? छत्रपतीचं नाव घेऊन चालणार नाही. वेळ आली तर तलवार सुद्धा घ्यावं लागेल शेतकऱ्यासाठी. यासाठी हे आंदोलन आहे. आपल्या सर्वांचा आवाज, जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरानं करा एकदा आवाज, जय जवान. सगळ्यांना हात वरती करा, अरे जय जवान. ते बाकीचे हातच नाही वरती. पाच सहा दिवस सोडणार पार्ट्या तुमच्या, पाच सहा दिवस कोणी कोणत्या पार्टी नाही, कोणी कुठल्या जाती धर्माचा नाही. पाच दिवस फक्त आम्ही शेतकरी आहोत, मजूर आहोत. पाच दिवस, तीनशे दिवस आम्ही शेतात काम करतोय. पंधरा दिवस रस्त्यावर यायचा आहे, पंधरा दिवस जीत जाएंगे हम. माझ्या शेतकऱ्याच्या घरात आनंद आला पाहिजे, तोही खुशीनं जगला. ती संख्या हमारे ज्यादा आहे, शेतकऱ्याची संख्या जास्त आहे, आवाज आमचा जास्त आहे, मेहनत आमची जास्त आहे आणि लुटतात पाहिजे तुम्ही आम्हाला जास्त. तर खबरदार, इसके बाद ऐसा नहीं होगा, इसके बाद ऐसा नहीं होगा, हम जान लगा देंगे आपके लिए. मग आपली तयारी आहे ना सगळ्याची. धन्यवाद. चला, आणि उद्या येणार आहे का नाही येणार आहे? कोणाला? हा मित्र हो, आता तुम्हाला उद्या अठ्ठावीस तारखेला बुट्टेबोरीला यायचं आहे. तुम्ही म्हणाल गाडी पाठवा, डिझेल आहे, पैसे नाही. मा काही पोराचं लग्न आहे का? कर्जमाफी सगळेलेच होणार आहे आणि सगळ्यांना थोडा थोडा वर्गणी करून उद्या त्या बुट्टेबोरीला यायचं आहे. तुम्ही म्हणाल आता बहिणीकडे जावं लागतंय, मामाचं काहीतरी प्रॉब्लेम झाला, म्हैस धुयाची राहिली, तर आयुष्यभर वांदा होईल, आयुष्यभर हा वांदा मिटवा.
आता आपल्या बच्चू कडूचं स्वागत तलवार घेऊन.
धन्यवाद. सर्वांनी शिस्तीने यायचं आहे. आणि मित्र.
थांबा थांबा थांबा, काढू नका. महाराजाचा शूट एक नंबर भेटला, महाराजाचा शूट एक नंबर भेटला. त्या खंब्यावर उभा राहिलो होतो मी.
Hello hello hello.
अरे चलना रे, मला ट्रॅक्टर निकालना. ऑडिओ बंद करतो, ऑडिओ बंद करतो कॅमेराचा. आम्हालाच करावं लागेल. ऑडिओ सुरू आहे
याचा. अच्छा अच्छा.
बॉटल फोड.
सारा खुर्चीचा मोह परिसेवा भाव नाही, जीव खुर्चीत गुतला उरली ना लाज काही. गोष्ट खुर्चीची मोठी आले काही अंत नाही, रोज मरते रयत परी कुणा खंत नाही. मार खाई
गरीब मार खाई, हा गरीब मार खाई.
दुबळ्यांना औषधीला दमडी खिशात नाही, इथं रोज जीव जातो पण जात जात नाही. याच्या विरुद्ध उठला हुंकार पाहिजे. अररररर, हट.
आक्रोश पाहिजे आणि एल्गार पाहिजे, या विषमतेवर तगडा प्रहार पाहिजे. लढणारा गडी ऐसा दमदार पाहिजे, महाराष्ट्रासाठी आता बच्चू कडू पाहिजे.
इथं राज्यपाल भारी महालात ऐश करतो आणि गरीब दीन दुबळा का झोपडीत सडतो.
झोपडीत सडतो का झोपडीत सडतो,
दिव्यांग भाऊ माझा घासून पाय रडतो आणि भ्रष्ट अधिकारी गाडीतून मिरवतो.
गाडीतुनी मिरवतो, गाडीतुनी मिरवतो.
इथं पोट भरण्यासाठी वन वन कुणी भटकतो आणि पोषकार घेऊन कोणी तया उडवतो. या गिधाडावर चालली तलवार पाहिजे. अररररर, हट.
आक्रोश पाहिजे आणि एल्गार पाहिजे, या विषमतेवर तगडा प्रहार पाहिजे. लढणारा गडी ऐसा दमदार पाहिजे, महाराष्ट्रासाठी आता बच्चू कडू पाहिजे.
इथं दगड फोडणारा करतो या रोज कष्ट आणि ठेकेदार साला लय माजलाई मस्त.
माजलाय मस्त, लय माजलाय मस्त.
बिल्डरचा पैसा असला तरी मजूर घर बांधे आणि त्याच शहरामंदी मजुराचे खाचे वांदे.